साहेब, तुमचे तुमच्या लोकांना संस्कार कमी पडले. ज्या महाराष्ट्राने देशाला नाही जगाला इतिहास, विचार आणि खूप काय दिलं, त्या महाराष्ट्रात इथल्या नेत्यांना हे सहन करावं लागतंय, हे दुर्दैवी आहे. आणि अशाने महाराष्ट्र बदनाम झाला. तुमच्या सावलीला आणि तुमच्या सोबत असणारे सगळे जसे उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले तसेच पवार साहेबांना सुद्धा सोडून गेले असं म्हणावं लागेल. परंतु सध्याचं राजकारण, राज्याचं राजकारण हे महाराष्ट्राची इज्जत घालवणार आहे, लोकशाहीला दगाफटका करणार आहे आणि लोकशाहीची स्लो पॉयझन देऊन हत्या त्या ठिकाणी लोकशाहीची होते की काय अशा पद्धतीचं राजकारण आहे. तर महाराष्ट्रामध्ये रोज राजकीय दरोडे पडत आहेत. मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांचे त्यांच्या कार्यकर्त्यांवर, नातेवाईकांवर, कधी कधी पुतण्यावर, कधी कधी चुलत्यावर, कधी कधी सगळ्या कार्यकर्त्यांवर संस्कार सुद्धा कमी पडत आहेत. आणि सुपारी घेतली काही लोकांनी, काही अदृश्य हात हे पाठीमागून पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करतायत. पवार साहेब, तुमचे तर संस्कारच कमी पडले. तुम्ही चांगले संस्कार दिले असते तर आज ही परिस्थिती झाली नसती. आज तुम्हाला तुमच्या वयामानानुसार जे काही पाहावं लागतंय पवार साहेब, नाही सहन होत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष संपवण्यासाठी नेत्यांना सुद्धा संपवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हे ऐकून, वाचून, बघून फार आश्चर्य वाटतं. खरं तर सध्या जी काही पक्षफोड सुरू आहे, जे कार्यकर्त्याची पळवापळवी सुरू आहे, आमदारांची पळवापळवी सुरू आहे, ही सगळी पळवापळवी ही उघड्या डोळ्याने पाहत असताना साहेब फक्त गप्प बसवत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. आमचा समृद्ध महाराष्ट्र आहे, आमचा विकसनशील महाराष्ट्र आहे, आमचा पुरोगामी आणि परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे. त्याला बट्टा लावण्याचं, बदनाम करण्याचं किंवा आमच्या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती वेगळ्या पद्धतीनं घेऊन जाण्याचं काम काही तथाकथित मनुवादी मंडळी करते आणि त्याच्या मागे हे सगळं षडयंत्र घडतंय, हे फार दुर्दैव आहे. साहेब, तुम्ही ज्यांना वाढवलंय, ज्यांना मोठं केलंय, ज्यांना पद दिले, आज ते तुमच्यावर उलटताना आम्हाला आश्चर्य याचं वाटतंय की आम्ही तर फाटके कार्यकर्ते आहोत, आम्ही तर एकतर्फी काम करणारे कार्यकर्ते आहोत. ह्या सत्ताधाऱ्यांच्या, तुमच्यासारख्या प्रस्थापित राजकारण्यांच्या आम्ही कधीच जवळ आलो नाही, आम्ही लांबच राहिलो. परंतु तुमच्याकडे बघून या राज्यातला, या देशातला काही अंशी बहुतेक समाज हा तुम्हाला ग्रेट नेते मानत असताना तुम्हाला ह्या वयामध्ये हा त्रास सहन करावा लागणं हे फार वाईट आहे. साहेब, सगळ्यात महत्वाची गोष्ट मी जे मगाशी म्हणालो, साहेब तुमचे संस्कार का कमी पडले?
की सत्तेची हाव, वेगळ्या वेगळ्या यंत्रणेचं माग असणारं भूत आणि स्वार्थी मन, मेन्सरिया, हे किती भयानक पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी करतंय हे मनाला सुद्धा न पटणारी गोष्ट आहे. म्हणजे सहन नाही करू शकत. महाराष्ट्रात हे घडलं. बघा, ताकदीनं या राज्याचं नेतृत्व करणारी शिवसेना, परंतु तिला सुद्धा भगदाड पाडण्यात आलं. महाराष्ट्राला त्याच वेळेस पहिला हादरा बसला होता, पण शिवसेनेच्या पाठीशी शिवसेना व्यतिरिक्त इतर पक्षाचे सुद्धा लोक सहानुभूतीमुळं पाठीशी का राहिले? कारण ज्यांनी शून्यातून पक्ष मोठा केला, विश्व मोठं केलं, संघर्षातून कार्यकर्त्यांनी पक्षाशी विचारांशी इमान राखलं, त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसून बाहेरच्या माणसानं दरोडा टाकून आमदार पळवले, खासदार पळवले, पक्षचिन्ह नाव पळवलं. त्याच पद्धतीनं त्याच तऱ्हेनं पंतांनी बरोबर गेम केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फोडला. जशी शिवसेना फोडली, जसे नेते कार्यकर्ते फोडले आणि स्वार्थी कार्यकर्त्यांनी, कुठलाही स्वार्थी कार्यकर्ता असू द्या, तो पहिला घात करतो, तो पहिला पाठीत खंजीर खुपसतो आणि तो पहिला उन्हाचा वाटेकरी असतो. तशीच परिस्थिती राष्ट्रवादीची झाली. मला फक्त दुःख एवढं वाटतं महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, मी काय राष्ट्रवादी समर्थक नाही आणि त्यांच्याशी काही देणं घेणं पण नाही, परंतु महाराष्ट्रात जे काही प्रादेशिक पक्ष संपवण्याचं राजकारण सुरू आहे, मला फक्त त्या विषयावर बोलायचंय, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय की ज्या वेळेस एक पक्ष फोडल्यानंतर महाराष्ट्राला कळलं, त्याच वेळेस दुसरा पक्ष फोडल्यानंतर सुद्धा तशाच पद्धतीनं केंद्रीय यंत्रणेला हाताशी धरून जो काही नंगानाच राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे, हे प्रत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत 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 घाणेरडं आहे. त्याचं कारण सुद्धा आहे. आता लोक निवडणूक आयोग ह्या संस्थेला देतील, तिथंही माणसंच कामाला आहेत आणि त्यांनाही कोणीतरी पोस्टिंग केलेलं असतं, त्याच्यामुळं ते आपल्या वरच्या वरिष्ठ नेत्यांच्याच आशीर्वादाने आदेश पाळणार आणि जे करायचं ते करणार. तेच घडलंय, तेच झालंय, तेच महाराष्ट्राला भोगावं लागतंय. कायदा सुद्धा सोयीनं वापरला जातोय. सुप्रीम कोर्टाकडे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नसताना सुद्धा आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घाणेरडं राजकारण सुरू आहे, दुसरा दरोडा राष्ट्रवादीवर सुद्धा पडला. पवार साहेब, तिकडं शिवसेनेचं जाऊ द्या, तिथं तरी पक्षातलाच का असेना, परंतु बाहेरच्या माणसांनी त्या ठिकाणी पक्षफोड केली आणि जे काही महाराष्ट्रामध्ये घडायचंय ते घडलं. महाराष्ट्राने ते सगळं अनुभवलं आणि पाहिलं. पण तुमच्या तर घरातल्याच माणसांनी हा सगळा जो काही चुकीचा प्रकार केला. तुम्ही तुमच्या नातवावर, पुतण्यावर, लेकीवर जे काही संस्कार केलेत, पण जे तुम्हाला सोडून गेले तिथं मात्र संस्कार हे कमी पडले का, हा संशोधनाचा विषय. त्याचं कारण आहे, कधीही वडीलधाऱ्या मंडळीला, मग आई वडील असतील, आजी आजोबा असतील, चुलते पुतणे कुणीही असू द्या, हे आपल्या ज्येष्ठांना कधीच त्रास होईल असं घरातून काढण्यापर्यंत, संपत्तीतून हकलण्यापर्यंत, पक्षातून हकलण्यापर्यंत किंवा कुटुंबाच्या प्रमुख म्हणून सगळी त्यांच्याकडे जबाबदारी असताना सुद्धा त्यांना सगळ्यातून बेदखल करण्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी अशा वेळी आल्या ते ते कुटुंब नंतर दिसत नाही. आणि आज त्याच परिस्थितीमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादीवर, ज्यावेळेस पक्षावर, खास करून पक्षाचं पण जाऊ द्या हो, पण ज्यावेळेस नेत्यावर ही वेळ आली ती अत्यंत दुर्दैवी आहे. पक्ष दुसरा नाव देतील, चिन्ह दुसरं देतील, सगळं होईल, पण घात कुणी केला? घात साहेब तुम्हाला वाटत असेल तुमच्याच घरातल्यानी केला, पण त्याच्या अगोदर केला दिल्लीत बसणाऱ्यांनी. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तर राष्ट्रीय पक्षाच्या, सत्ताधारी पक्षाच्या राष्ट्रीय नेत्याने अगोदर सांगितलं होतं, प्रादेशिक पक्ष संपले पाहिजेत. उचलली सुपारी लगेच त्या त्या राज्यामध्ये, आणि सुपारी नुसती उचलली नाही. काल केजरीवालाने एका साध्या भाषेत सांगितलंय, माझ्यावर प्रचंड दबाव आहे ईडीचा, पण त्याच्यापेक्षा जास्त दबाव आहे सत्ताधाऱ्यांचा, आमच्यात या नाही तर तुमची अटक ठरलेली आहे. म्हणजे काय, घाबरवायचं, भोंगे मागे लावायचे, त्रास द्यायचा, हे असलं राजकारण या देशाला, या राज्याला अपेक्षित नाही. आणि त्या कळपामध्ये जर आमच्या इथली लोक जर पडत असतील तर हे कुणाचेच नाहीत साहेब. तुम्हाला जो दगा फटका झालाय तो महाराष्ट्राला सुद्धा दगा फटका झालाय. तुम्हाला जो दगा फटका झाला तो उद्या सगळ्यांना होणार आहे. फक्त काही जाथ्यात आहेत आणि काही सुपात आहेत. ही असली राजकीय परिस्थिती, याच्यामुळे महाराष्ट्र सुद्धा बदनाम होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रावर दिल्लीकरांची इतकी वाईट नजर आहे, इतकी वाईट नजर आहे की महाराष्ट्रातलं तुमचं कर्तृत्व, नेते आणि महाराष्ट्राची जी दिल्लीच्या तख्ताकडची पाहण्याची जी हुकूमत आहे, जो महाराष्ट्राचा दरार आहे, एक काळ होता छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा शिंदे होळकर असतील, यांचा जो दरारा आणि दहशत होती सगळी तिकडं ती जाणीवपूर्वक कमी करण्याचं काम आजपर्यंत झालंय, आता तर जास्त झालंय. पण लक्षात घ्या, कदाचित मला असं वाटतं सरकारचं काय होईल, पक्षांचं काय होईल, नेत्यांचं काय होईल, याच्यापेक्षा महाराष्ट्राचं काय होईल याच्यावर आपण चर्चा करतोय. कारण ही जर राजकीय परिस्थिती असेल आणि जाणीवपूर्वक पंतांनी गेम केला असेल तर तो किती ताकदीचा, यशस्वी आणि बुद्धीने केलेला आहे याचं फक्त संशोधन करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला चर्चा करावी लागते की साहेब, तुमचा जो काही संस्काराचा जो काही ठेवा होता तो कदाचित त्यांना कमी पडला असावा. कारण त्याचं कारण सुद्धा दुसरं आहे. मूल जन्माला आलं पासून 10 वर्षापर्यंत वेगळ्या वेगळ्या टप्प्याटप्प्याचे डोस आहेत, ते मेडिकल सायन्सनुसार किंवा आरोग्य विभागानुसार ते त्या मुलाला 10 वर्षापर्यंत दिले जातात. पण राजकीय संस्काराचे डोस तुम्ही ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं दिले, कदाचित एखादा डोस तो कमी पडलेला असावा. म्हणून तुमच्या सावलीला आणि तुमच्या सोबत असणारे सगळे जसे उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले तसेच पवार साहेबांना सुद्धा सोडून गेले असं म्हणावं लागेल. परंतु सध्याचं राजकारण, राज्याचं राजकारण हे महाराष्ट्राची इज्जत घालवणार आहे, लोकशाहीला दगाफटका करणार आहे आणि लोकशाहीची स्लो पॉयझन देऊन हत्या त्या ठिकाणी लोकशाहीची होते की काय अशा पद्धतीचं राजकारण आहे. आणि हे राजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय, ज्या महाराष्ट्राने देशाला नाही जगाला इतिहास, विचार आणि खूप काय दिलं, त्या महाराष्ट्रात इथल्या नेत्यांना हे सहन करावं लागतंय, हे दुर्दैवी आहे. आणि अशाने महाराष्ट्र बदनाम झालाय. साहेब, तुमच्या लोकांना संस्कार कमी पडलेत असं आता वाटतंय. माणसं स्वार्थी आहेत, ते तरी काय करणार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.